चिबूड.
त्या तवशाचा काय?
ते वांग्याचा आणि हे तवशी, दोडक्या, भोपळो.
जड वापरतो.
बिबे बिबे भिड्याक लागतो, वर दरवाजाक बांधतो, सगळ्या असत ते. पाय फुटले तर पायाचे काय घालतो.
होय ना, बरोबर. आळबागचे एवढे मोठे तो.
होय हो, देव भरलेले असतले.
आणि नाचणी गाई ही कशी हा?
ते ह्या चिनी चिनी खावची.
चिनी. हा. छोटं मित्रांनो, आपण आता पोहोचलो होतो म्हणजे कुडाळच्या बाजारात. बाजार बघा. म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत असं तुमचं थेट आमच्या पेंडूर गावामधून. तर मित्रांनो, आज आपण जात होते म्हणजे कुडाळच्या बाजारात आणि आज बुधवारचा कुडाळचा बाजार असता. प्रत्येक बाजारात आपल्याला वेगवेगळा काहीतरी भोग भेटतात, त्याच्यामुळे आज आपण ना कुडाळच्या बाजारात जातो. कुडाळचा बाजार वगैरे आपण बघूया आणि पावसाळ्यामध्ये कुडाळच्या बाजारात काय येतं, कारण प्रत्येक सीझन पावसाळा, उन्हाळा, हिवाळा याच्यात वेगवेगळा काहीतरी आपल्याला ना बाजारात बघू भेटतं. आता 9:15ची ST आहे, ती ST पकडून मी जातले थेट कुडाळमध्ये. त्यानंतर आपलं मित्र वगैरे भेटतलो आणि त्याच्यानंतर आपण सगळं हो कुडाळचो बाजार वगैरे फिरूया. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू. असे नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलच्या नक्की तुमका बघू भेटले. तर मित्रांनो, आता आपण त्या ST पकडून थेट कुडाळाक. खूप दिवसांनी ना आपणाला आज दर्शन बघू भेटतं म्हणजे सूर्याचा आणि आपल्या गावाकडचा दृश्य बघू शकतो तुम्ही सकाळचा सकाळचा. आता आली आहे बस आणि आपण चाललो कुडाळच्या बाजारात. ना पेंडूर ते कुडाळ ना 25 रुपयाची तिकीट काढून आपण ना कुडाळात जातो. आणि आमच्या रस्त्याची अवस्था बघा, गाडी जातात भरपूर आणि रस्तो अरुंद, त्याच्यामुळे ना एक गाडी पास व्हायच्या आधी ना एक गाडी थांबवून राहावं लागतं, कारण रस्तो ना आमचो ना खूप छोटा बघा. रस्तो अरुंद असल्यामुळे ना दोन्ही गाड्या पाठीपुढे घेऊच्या लागतात. रस्तो बघा.
ते आपण ना उबळीच्या माळ्यावर पोहोचलो. समोर उबळीच्या माळाचं शॉप. आपण राईट साईडला गेलात ना तर मालवणला आणि लेफ्ट साईडला गेला की आपण कुडाळला जातो. आणि हा आहे उबळीचा माळ. इथून आपल्याला लेफ्ट घेऊन जायचं आहे थेट कुडाळला. म्हणजे आता आपण ना पोस्टाजवळ पोहोचलो, या कुडाळचा पोस्ट ऑफिस. छोटं मित्रांनो, आपण आता पोहोचलो होतो म्हणजे कुडाळच्या बाजारात. बाजार बघा. तर मंडळी, आता आपण पोहोचलो होतो म्हणजे कुडाळच्या बसस्टँडजवळ पोहोचलो आहे. आणि आता ना माझ्या मागे गाड्या बघू शकता. आणि आता आपण बाजारमध्ये जाऊया आणि बाजारमध्ये बघूया की पावसाळ्यामध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतंय ते. आणि आज मंडळी ना ढगाळ वातावरण, पाऊस नसत ना तेवढं बरं, कारण कसा लोकांका बाजार तरी घेऊक गावात. आणि समोर आपल्या हे बघा, आपल्या परड्यात किंवा पिकतात असे आपले भाजी आहेत. बघूया रे कशी आहे, कशी आहे काही लाल भाजी? हा आंबट हिरवी आहेत. काकडी कशी आहे? 50 रुपये वाटो. इकडे पण हे बघा सेम आहे. इकडे आता थोड्या दिवसांनी आपला फळा दिसतले गणपती एकदा लोक कणसा वगैरे आहेत. इकडे बेडे विचारा कसे आहेत.
आजोबा भेडे कसे आहेत ते? भेडे कसे आहेत?
5 रुपये 10 किलो.
5 रुपये एक? 5 रुपये एक भेडे. आणि शाळा
हा शाळा 40
40 रुपये शाळा.
रुपये. 5 घालू.
कोकम कसा आता?
100 रुपये अर्धा किलो.
100 रुपयाचा अर्धा किलो. रोपं ती रोपं आहेत काय ती? ही खायची
20 रुपये.
कसली?
20 रुपये डेलिया ती डेलिया.
डेलिया. आणि ही
ती बुट्यावा ते गोंडे.
हे गोंडे आहेत.
10 रुपयावाले हो देव.
आणि ही खायच्या
कसे 20 रुपये आवा याचा वांगेचा.
वांग्याचा जा कसे काकी हे? कसे आहे ते? 70 रुपये. गरे वगैरे काढले जाते बघा. नाही नाही,
भाजी भाजी आता घालून
ही येतं ना जास्वंदीचा ना. इथं रोपा वगैरे आपण रोपा वगैरे असते बघा.
ती पात आहे.
ओके, चायची पात बघा.
गवती चायचं झाड आहे. हळू नाही.
हा
हळू कसा हळू आहे तुका.
नाही नाही.
ती बाई हळू अडतात.
कोकम कसा आता? कोकम कसा? कोकम
तो आहे ते बघ, एक एक किलो आहे. 300 रुपये किलो. तो बघ, अर्धा किलो 50 रुपये.
अर्धा किलो 50 रुपये.
अर्धा किलो नको ना.
अळूची भेंडी कशी आहे? नको नको असं नाही. येऊची आहेत ना. ही काय आहे? चायची भात. चायची भात हा कशी आहे आता?
हा 20 रुपये मोठी भेंडी.
मोठी भेंडी.
वास
वास बरोबर हा.
वास घमघम वास येतो घमघम.
वास मस्त.
मग ह्याचे कणकीचे कोण?
कणकीचे गो कसे आहेत ते?
ते 50 किती होय?
50 रुपये का एक?
हो, कमी करून धरूया तुका. किती होय?
आणि इकडे बघा, ही सगळी ना रोपात भाजी आहेत आपण. ह्या
हे मुंडली भुई.
भुई चापायचा
20 रुपये 20. खायचे हे भुई हे ते बासमती बासमती
बासमती.
भातात घालूचा.
भातात घालूचे बासमती बघा. आणि सगळीच वेगवेगळी रोपं आहेत बघा.
50
आपण गुलाबाचं रोपटं ते बघा. आणि कढीपत्त्याचा.
50चे 3 घ्या ना, सोपी पडता तुमका दादा. मग 5 रुपये दूध नाही.
खारातले आंबे आहेत का ते? कसे आहेत ते? सगळ्या प्रकारचं आपण बघू.
ते अर्ध्यान.
अळी आहेत ना ती.
तवशी चिबूड चिबूड नाही ते वांग्याचा आणि हे तवशी दोडक्या भोपळो वेलिया गोंडे चावा.
त्या तवशाचा काय? ओके, हां, सगळ्या प्रकारची इकडे बघा. आणि त्या उकडे तांदूळ कसे आहेत?
हा 70.
उकडे तांदूळ कसे आहेत? आणि नाचणी गाई ही कशी आहे?
50 रुपये.
आणि ते पोहे
पोहे 60 ना.
कुळीत कसे आहेत? बरोबर. आपल्याकडे बघा सगळ्या प्रकारचे कडधान्य आहे त्यांच्याकडे. कसे आहे मुळ्याची मेंढी? 10 रुपये एक. 10 रुपये एक. हा. आणि इकडे आपली भाजी सगळ्या प्रकारच्या आपण इकडे बघा, आपल्या पराठ्यात वगैरे असतात बघा त्या प्रकारचे. कंद कसले बाकी कसले ते कंद?
ते करायचे आणि ते
चिनी. हां, म्हणजे आता आपण ना पुढे जातो बघा, आपल्या किती काय काय भोग भेटता बघा.
हे गावठी आहेत काय घाटी आहेत रे?
गावठी
नाही, ते मुळं घाटीचा.
कसे आहे काय नारळ?
हे 25 ते 20.
25 आणि 20,
500
500 रुपये.
असं.
आज सगळं बाजार ना सुनसान. आता असे वाजले 10 वाजलेत. तर कांदे बटाटे बघूया. कसे ते बटाटे आणि कांदे? आज बाजार ना सगळं सुन्ना, समजत नाही. पावसात भियायला वाटतं सगळे. कसं आहे हो बपळो?
20 रुपयान दिले बे.
20 रुपये भेस.
हो, 30 केजी हा मोठी काढलं.
काय?
मोठी आहे ना बेस.
होय होय, बेस मोठी आहे. बघचे एवढे मोठे तो.
हो हो, भरलेले असतले. बोल जा सगळी तर माका जावचं देव आता इलो जायच्या गाडी नाही तर सकाळी.
हां, झाडू कशी हा?
लाडू बाबा 120 काय काय असं.
कसली आहे ती रोपा?
ही हळद ती गावठी हळद.
गावठी हळद. मित्रांनो गावठी हळद बघा, आपण काय काय बघू शकता. आणि कशी आहे ती?
20 रुपये वाटत.
20 रुपये वाटो. ही काय बिबे आहेत काय?
होय होय.
कसे आहेत ते? 10 रुपये बिबे. बिब्याचो आपण कशा करतो वापरतो?
बिबे बिबे भिड्याक लागतात, वर दरवाजाक बांधतो, सगळ्यावर असत ते. पाय फुटले तर पायाच्या घालतो.
होय ना, बरोबर. कसली आहे ती?
हा, हळद हळद
हळद, गावठी हळद. गावठी हळद बघा.
कसली?
200 झाडू घेऊन बघा, लहान झाडू नाही राजा.
होय होय, जड हा.
मग झाडू ही राहत तसे.
बरोबर. कसे? 200 रुपये.
आणि घरगुती वळलेली आहे ती चालणारी नाही. काय हो?
म्हणजे आज ना बाजार ना एकदम सुन्न आणि पावसाचं वातावरण सुद्धा, आणि पावसात तर सगळेजण बाहेर पडले कंटाळतात मार्केट वगैरे, कारण चिकचिकी सगळीकडे प्रॉब्लेम असतो म्हणून. आणि आता आपण ना अजून पुढे मार्केट, आता थोडा मार्केट बघूया आणि कोंब्यांचा बाजार बघूया. थापून ठेवून यासाठी ना कोंबे वगैरे कसे हवी?
600.
600 रुपये गावरान. ते प्युअर गावठी चालू का?
गावठी आहे. आणखी नाही.
हां काय म्हणता?
विचारी.
अरे तो कोंबो काय
गावठी
गावठी ना? कसं बोलला तो? हो
700 सांगते मागा नाही.
आता मोठी आहे तेव्हा. किती? 900 रुपये. गावरानच की पूर्ण गावठी?
नाही नाही.
गावठी गावठी कोंबे बघा. हां दोन, हां दोन जोडी आहे ती. कशी आहे ती? कोंबो 500 रुपये. कोंबो 500 रुपये.
चल का तू 550 जोडी द्यायची.
550 रुपये जोडी. ही गावराना की गावराना?
हो, पण बाहेर सोडलं जोडी 350 दिलं.
350 रुपये. चला
बघा घेऊन बघा चालेल.
जड
उगीच किंमत सांगता ना.
जड आहे, जड आहे.
हो म्हणून सांगलो ना, या 200 समजा बघा चला चला जोडी 350.
बाहेर
शेव आहे तो बटाट्याचा, उपवासासाठी किंवा छोट्या मुलांना देऊ शकतो, पापडासारखा तळायचा आहे.
दाखवा जरा तो. किती रुपये असं आहे
तळलं की मस्त फुगतं ते.
हा ना.
आणि म्हणजे आपल्या घरचं व्यवस्थित होतं ना.
बटाट्याची बघा
बाजारचे पण तसले तेलामध्ये.
कसे बोलले पाकेट?
30 रुपये पॅकेट, 100 ग्रॅमचं. पाव किलो पाहिजे तर 70 रुपये.
हां ओके. हां असा पाकेट आहे. कसा आहे पॅकेट?
60.
60 रुपये पॅकेट.
किती दिवस राहतो ते पॅकेट मध्ये?
4 दिवस फ्रीजमध्ये.
4 दिवस.
फ्रीजमध्ये. इकडे आता पुढे का मार्केट नाही एवढं, आता मच्छी मार्केट मग पुढे
आई गर्दी होती आई
कधी.
आई गर्दी होती. आहेच मेन कांदे बटाटे भेटतात ना. आई तुका कांदे बटाटे पाहिजे.
पूर्ण बाजारात आहे भेट.
मच्छी मार्केटमध्ये जाऊ नये इकडे ना होत नको आलो.
ह्या मेन मार्केट.
तर मित्रांनो, आता आपलो मित्र परत भेटलो ऋतिक, मच्छी मार्केटमध्ये घेऊन येलो डायरेक्ट. आणि हा कुडाळचा मच्छी मार्केट हा, जरा बघूया मासे वगैरे काय इले आहेत. कुठलं आहे मासो? हा तनवर, ए तनवर बघ.
तनवर.
कसो हा? कसो हा हो?
300 रुपये. मासो बघा एकदम ऑरेंज कलर टाईप. कुठलं येतो मासो की कुठलं मासो येतो?
तांबोशी.
तांबोशी.
काय रे?
कसं आहे?
450.
450 चार. कैसे होय मासे?
मोठी शतका.
माशाचं नाव काय?
शतका हे धोडिया.
ही धोडी आणि शतका,
ही पापलेट आहे सरंगी.
हे सरंगे, ही पापलेट.
हे बारीक पेटी या पाचशाळी आहे.
हा
ही होई पापलेट होई.
ही कसं वाटो?
हो 600 लागले.
600 रुपये तीन,
500 जाता आणि ही 500 जोडी आहे. 450 दोन.
500 जोडे, 450.
सरंगे हे सरंगे ही पापलेट आहे बघ.
हे बाई ना काळून नाही, या काय म्हणतात
काय होया?
कसे आहे
100 देऊ सगळे ताजे होते बघ.
हे? 100क 5 होत.
100 रुपये सगळे.
का मासे?
हे पापलेट
पापलेटा उघडून बघूया. हो असं असं का नको, 150 रुपये. नको नको थांबा बघतो.
कसं उघडत असतं ना.
बरं कुठले देव सगळे?
नको नको.
तांबोशी नाही ती. हा म्हणजे या कुडाळचा Fish market. काय बोलता? नको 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 नको.
500 देव तुमचा देव.
कुठलं आहे मासो?
कानय
कानाय
कान 500 रुपये किलो.
कानाय कानाय. 500 रुपये किलो
हा.
कानाय मासो.
650 रुपये किलो. वजन जाते मित्रांनो, मासेच मासे आहे. कसं होतो वाटो? 200 रुपये वाटो. 200 रुपये वाटो, 300 रुपये किलो. आणि मासेच मासे. कसं आहे वाटो? हवे 100 रुपये. तर मित्रांनो, आता आपण बघितलं म्हणजे बुधवारचो कुडाळचो आठवडी बाजार. आज जरा ऊन आपल्याक दिसता आणि पावसाळा असल्यामुळे लोक बियांना लवकर येऊक नाहीत आणि बाजार पण थोडं खाली खाली होतो. थोडक्यात आपणाक बाजार वगैरे बघूक भेटलो. आपण परत एकदा काहीतरी डिटेल्समध्ये आपण बाजार बघू. मित्र वगैरे आपल्याक भेटलो. मच्छी मार्केट वगैरे आपण कुडाळचा भेटला. विविध प्रकारची आपल्या कोकणामध्ये ना जी रोपटं वगैरे असतात बघा, बियाणं वगैरे ते आपण बघितलं. अजून पालेभाजी वगैरे बघितलं. तर असं एक छोटंसं व्हिडिओ होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ तुमका आवडलं तर नक्की एक व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज आपण लवकर जातो कारण आपल्या कामाक जायचा, त्याच्यामुळे घाई गडबडीत व्हिडिओ बनवलं. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.